योग क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या कविता मोडकिरे आणि संगीता घोलमोडे यांना योगरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. आयुष international medical association AGMA आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी डॉक्टर सेल आयुष विभाग यांच्या वतीने छत्रपती संभाजीनगर येथे योग क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या कविता पद्माकर मोडकिरे आणि संगीता घोलमोडे यांना योगरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. योगरत्न हा पुरस्कार हा योग क्षेत्रातील उत्कृष्ट योगदानासाठी दिला जाणारा एक प्रतिष्ठित पुरस्कार आहे. हा पुरस्कार योग, ध्यान आणि प्राणायाम यासारख्या क्षेत्रामध्ये उत्कृष्ट कार्य करणाऱ्या व्यक्तींना दिला जातो. 2025च्या अत्यंत प्रतिष्ठेचा आणि सन्मानाचा योगरत्न पुरस्कार मिळाल्याबद्दल कविता मोडकिरे आणि संगीता यादवजी घोनमुडे यांचे अभिनंदन करण्यात आले. सोबतच 9 जून 2025ला महिला पतंजली योग समिती महाराष्ट्र पूर्वतर्फे राज्यस्तरीय कार्यशाळा वर्धामध्ये सोशल मीडियामध्ये उत्कृष्ट कार्य म्हणून बेस्ट सोशल मीडिया प्रभारी म्हणून प्रणाली पद्माकरजी सावरकर, भंडारा जिल्हा सोशल मीडिया प्रभारी यांना राज्य प्रभारी संजीवनी माने यांच्या हस्ते सन्मानित करण्यात आले.